होते मला नाही का, दहावीत प्रपोज मारलेलं आणि घेऊन आलेले.
प्रेम ते प्रेम आहे, नाही आहे तुझ्यावरती प्रेम, मी काय करणार त्याच्यात?
नको प्रेम.
तर आज महाशिवरात्री, तर सोनालीने अंगणामध्ये सडा टाकलेला आहे. पण सोनाली गेली कुठं, गेली कुठं सण? येस, इकडं. Yes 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 yes. इकडं साडा सारवण करता होय. करा करा करा, छान असतं हे. तर पाहू शकतो हे आमचं महादेवाचं ठाणं आहे, घराजवळच समोर घर नालेकडे महादेव ठाणं आहे. तर पाहू शकतो कसं झालेलं आहे इथं, हे सगळं इथं खसलंय. तर सोनाली आणि आका आलेले आहेत सडा सारवण करण्यासाठी. लय दिसायचं घास पण असं नाही.
काय लिंबाचा पाला थोडा पडतो, बेलीचा पडतो.
हे पाहू शकता ती बेली झाडे. अरे काय आपण तोडून नाही ठेवलं बेल,
बेल तोडायला काही नाही हरकत, पण ते आता पुढचा वेल आहे चांगला चांगला आहे का इथं मध्ये चांगला वेल वर.
काय विषय नाही ना. फायनली आलेलो आहेत आम्ही आता महादेवगडावरती. सोनाली शाबू का शाबू का म्हणला पडतो का?
काय?
तर फायनली बघा हे आमचं महादेवाचं मंदिर आहे. बघा सोनाली, दर्शन वगैरे व्यवस्थित घे. कसं काय नजारा मग?
ठीक आहे, नवीन आहे का हो?
धन्यवाद धन्यवाद.
ते म्हणते हा तू काय 5000चा झालास काय आता? उगं देईल ते घ्यायचं आहे, तुझ्यामुळं सप्ताह करायला होत नाही तर तू नाही म्हणला सप्ताह बंद.
तर फायनली मित्रांनो आता कीर्तन वगैरे संपलेलं आहे आणि आता महाप्रसाद चालू आहे.
तर डोंगरावरून घाई घाई आलेलं आहे. तर पळा पळा पटकन फोडा, कारण की ना आमच्या इकडं आता म्हणजे लाईट आहे ना जरा वेगळी आहे. 1 ते संध्याकाळच्या 9 आहे ना, त्यामुळं आम्ही तिकडे गेले असताना लाईट आली आणि जेवढं पाणी लावलं होतं ना ते सगळं पाणी म्हणजे ह्या साऱ्या भिजून खाली गेलेलं आहे. बघ बघू शकतात, सगळं वड्याला गेलेलं आहे पाणी. तर फायनली ते वावर आमचं भिजून झालेलं आहे आणि आता आम्ही दुसऱ्या वावरामध्ये आलेलो आहे. तर यात बघा आम्ही 3 पिकं घेतलेले आहेत, ऊस, हरभरा, मका. मग आता ते वावर तर झालं, आता इथं पाणी लावलं, आता काय चला घरी.
तर फायनली मित्रांनो आपल्याला आहे ना आपले फॅन भेटायला आले ते डायरेक्ट शेतामध्ये बरं का. कुठून आले ते? ढाकणवाडीहून. तर मला वाटतं पातळी गेली ना तुम्ही, पाथर्डीवरून येत येतं. आणि हे सगळे आपले मित्र आहेत ना दहावीला आहेत बरं का. आणि त्यांना आहे ना तर पेपरचे आहेत ना खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक बरं का तुम्हाला सगळ्यांना, चांगले पेपर लिहा. तर फायनली मी एक वॉक फिरून आलेलो आहे. तर सोनाली 2 मिनटं मी गाडीवर थांबवली होती. तर बघा बरं कशी आली मग आज ते जरा मी गंमतच घेतो.
सोनाली, तू माझ्यापाशी एवढा लाड कम घालते बरं? तू नाही माझ्या प्रेमाची बायको, नाही आपलं लव्ह मॅरेज, काय नाही काय नाही. अगं नवरा म्हणून मला थोडंफार बीज जा.
कुणापाशी लाड घालायचं मग, तुमच्यापाशी नाही तर?
आपलं थोडंच love marriage आहे. Love marriage असलं भाऊ हाय भाऊ, थोडं प्रेमाने, थोडं हसत खेळत.
लग्नानंतर होईलच प्रेम. मी त्यामुळे सिरियल बघत असते.
काय काय?
लग्नानंतर होईलच प्रेम.
म्हणजे तुझं माझ्यावरती प्रेम झालेलं आहे का? पण माझं तर आज सध्या झालं नाही आणि तू असं जे बालचाळीस करते का, ते मला खरंच आवडत नाहीत बरं का.
मग काय करू, आवडून घ्यावं लागतं.
नाही आवडून घेणार मी.
अयो, प्रेम न करण्यासारखं काय माझ्यात की तुमचं माझ्यावर प्रेम नाही?
नाही आहे प्रेम, ते प्रेम आहे, नाही आहे तुझ्यावरती प्रेम, मी काय करणार त्याच्यात?
मग कोणावर प्रेम?
<laughs> नाही आहे प्रेम, त्यात काय?
व्हिडिओसाठी माणूस शांत होता, व्हिडिओसाठी डायलॉग मध्ये काही बोललं नाही, पण तुम्ही डायरेक्ट सिरियस बोलतात ना, चेहऱ्यावर रिॲक्शन
तू दगड घेऊन माग लागलेली. त्यात काय बरं नाही आहे. ऐक ना, ऐक ना, आपल्या ऑडियन्सला पण आपल्या फॅमिलीला पण कळ पाहिजे. आपलं लव्ह मॅरेज आहे का?
नाही.
आपलं अरेंज मॅरेज आहे ना?
हा,
तू मग प्रेमाची बायको असलं तर माझ्या संग कम वागतेस?
तुम्हाला सांगते.
काय काय फॅमिली, तुम्ही आमची सगळे व्हिडिओ पाहत असताना मला भरपूर जणांचे कमेंट आलेले आहेत की तुमचं लव्ह मॅरेज आहे का काय आहे तुमचं, सांगा ते कमेंटमध्ये.
अरे मग आपल्याला असे पार्ट बनावं लागते ना, असे ब्लॉग सारखे नाही का?
हां,
आवडत नाही का फॅमिलीला बघायला आपले व्हिडिओ तसे?
<laughs> मी ते जाऊ दे, ते विषय नाही.
सांगा ना तुम्ही.
मी काय म्हणतोय, आपलं नाही लव्ह मॅरेज, तू काठी वगैरे काढू नको.
काय म्हणतात, काय म्हणतात, काय म्हणतात
आपलं नाही लव्ह मॅरेज, आपलं नाही लग्न अगोदरचं ओळख पाळख.
तुम्ही, काय म्हणता? हां हां,
तू लग्न झाल्यानंतर तू एवढं लाडन गोड कायला करतेस बरं बालीच्या मायापाशी?
म्हणजे माझं प्रेम आहे तुमच्यावर, तुम्ही माझं नवरा आहेत म्हणून.
नवरा बायकोचा एक रिश्ता कसा असतो माहिती आहे ना?
कसा
बायकोने नवऱ्यापाशी असं घाबरायचं असतं, पदर डोक्यावरती, नवड्या मारणे.
हे ओल्ड जमाना, ओल्ड ओल्ड जमाना राहिला तो.
हाय का, हाय का, हाय का?
हम 2000
बायको मग फॅमिली मग ह्याच वागण्यामुळे तुम्हाला काय वाटतंय आमचं लव्ह मॅरेज आहे? पण आमचं लव्ह मॅरेज नाही आहे.
हाय हाय हो, हे खोटं बोलते तुम्हाला. आमचं लव्ह मॅरेजच आहे. मग इतकं फ्रेंडली कोण राहते बरं? यांनी मला पळून आणलेले आणलेले आणलेले. म्हणजे मी दहावीला होते, मला नाही का दहावीत प्रपोज मारलेले आणि घेऊन आलेले.
<laughs> फॅमिली, आता ना मी व्हिडिओ थांबवणार आहे. आता आमचे डिस्कशन करणार आहे सगळं काय ती.
नाही हो.
ये बात दिल्ली तक जाएगी, समजलं?
कोर्टात नाही, आपण आपलं love marriage आहे. मला माहिती मग.
आता सोनाली ठाम झालेली आहे लव्ह मॅरेजवरती. मी तर म्हणतोय आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, अरेंज मॅरेज आहे. आम्ही असं सगळ्या घरच्यांना पण दाखवून दिलेलं आहे आजपर्यंत की आमचं अरेंज मॅरेज आहे. पण सोनालीने आज उघड केलेलं आहे आमचं लव्ह मॅरेज आहे. <laughs>
कसं love marriage आपलं?
सगळे बुचकाळत पडते बरं का आपले पाहुणे रावे पण व्हिडिओ बघणार आहे सगळे बुचकाळत पडते. सोनाली व्यवस्थित बोल, आपलं अरेंज मॅरेज आहे, कळलं का? अरेंज मॅरेज आहे.
टेंभुर्णी माझ्या मावशीचं गाव होतं आणि मी ना सप्त्याला का असे म्हणजे इथं यायचे ना शाळेत.
बस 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 बस, जास्त नको,
मी आणि शाळेत पण, मी शाळेत पण टेंभुर्णीच्याच होते.
जास्त बोलू नको. तर आपल्या फॅमिलीला माहिती आहे की आपण काय शाळा शिकलेलो आहेत, पण आमचं love marriage नाही आहे, आमचं अरेंज मॅरेज आहे. तुम्ही तर ऐकून घ्या
नाही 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 नाही. तर मित्रांनो खरं सांगू का तुम्हाला, आमचं love marriage आहे. विचार करा ना, आमचं गावच किती लांब आहे आणि मी म्हणजे इथंच हे सगळे नाही का माझ्या नंदा ते सगळ्या माझ्या मैत्रिणी इथं, कारण की मी त्यांच्याच वर्गात शिकायला होते. आणि
फॅमिली, तुम्ही हिचं काय मनाव घेऊ नका, मनाव घेऊ नका. आमचं आहे ना love marriage नाही आहे, आमचं अरेंज मॅरेज आहे. असं येड्यासारखं नको ना बोलू.
कोण म्हणलं love marriage आहे का?
हा, मग मी पण म्हणतो love marriage नाही ना.
Love marriage म्हणलंय मी, love marriage मग उगाच मला यायला लागलं बे.
यायला लागले बघू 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 काय झालं यायला लागलं.
love marriage म्हणायला यायला लागलंय का असं म्हणले मी.
फॅमिली आता काय झालं सोनालीला थोडी जास्त महाशिवरात्री चढली का काय काही कळा नाही.
होय. बघा मग आमचं love marriage मग पिऊन उगाच देतात का मला? पॉइंट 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 ते काय म्हणले चढली मग मला पिऊन कोणी दिलं असेल, तुम्हीच दिलं असेल ना. मग आता काही love marriage असलंच पिऊन देतो ना आपण, लग्नाच्या आधी पार्ट्या करायचं ना. जरा जरा
फॅमिली आता माझे कान सुन्न झालेले आहेत, मला आहे ना आता कानात बोळे घालायचे आहेत आणि असं ऐकून नाही येणार असं काहीतरी करायचं आहे. जास्त तुम्ही काही म्हणा घ्या नका, आमचं अरेंज मॅरेज आहे. चल गाडी चालू कर, आपण होय मला गाडी चालू करून दे.
कर चालू, चल पटकन. हा खाली कोण बस.
फॅमिली आम्हाला आरोग्य बोलायला लागली सोनाली.
आधी बोलायचे ना ती सवय नाही. चला पटकन.
मला चल म्हणले. अरे अरे लग्नाचा नवरा आहे तुझा, अरे तुला बोलू नको मला.
Love marriage आहे, एवढं उगाच का मग?
फॅमिली आता काय झालेलं आहे, आज महाशिवरात्री आहे, साबुदाणा खाल्लेला आहे आपल्याला माहिती आहे तिकडे महादेवगडावरती. तसंच आम्ही घरी आलो, घरून इकडं दार धरायला आलेलो आहेत, ड्रेस पण नाही चेंज केले.
साडी बिडी काय
तर <clears throat> बोलू बोलू पण आणि दार धरू धरू पण आहे ना, ऊन पण आहे, लय ताण लागलेली. ते माझं पहिलं मॅरेज वगैरे काही नाही, अरेंज मॅरेज आहे. सोनालीच काही मना घेऊ नका बरं का.
तर मित्रांनो खरं सांगू का, झालं नंतर सांगा.
<laughs> बरं पुढल्या व्हिडिओमध्ये सांग, उतर खाली.
पडले.